बसला की नाही?
हे बघा, ही औषधं आहेत, ही औषधं आहेत बघा.
आंदोलन करा, आंदोलन करा.
पण या औषधाचे पैसे आणि यात औषधं आहेत अशी टीक सकाळी नक्की झाली असणार. कॅमेरा आहेत, त्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही व्यवस्थित चढला उतरला नाही की हे बघण्याची व्यवस्था आहे. तिची काय व्यवस्था आहे बघा, ते बंद पडलंय. 40 रुपयाचा पास 70 रुपये झालेला आहे, 900 रुपयाचा पास 1500 रुपये झालेला आहे. मी तुमचा सहप्रवासी.
त्याला बोललो मी, म्हटलं काय उपयोग नाही म्हटलं, तू यातून पैसे दे.
आपण सर्वजण PMPML या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करत आहात, याबद्दल हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
त्याला म्हटलं जाऊ दे, माझी लेक गेली, म्हटलं जाऊन दे आता.
हे आपण करत असताना ही एक देशसेवा आहे, ही शहराची सेवा आहे.
मला माझे इथं मला माझे लेकर तरी तुला मी काय म्हणलं नाही, तिथं नाही येणार बेटा, डायरेक्टली तुला कसं काय तुला त्या दिवशी बोललो होतो, बरोबर ना?
कारण आपण आपले वैयक्तिक वाहन आणत नाही, त्यामुळं होणारी वाहतूक कोंडी, त्यामुळे मोठ्या प्रमाणात होणारं प्रदूषण आणि देशाचा इंधनाचा भार आपण कमी करत आहोत. या व्यवस्थेचे मालक आपण आहोत, त्यामुळे आपल्याला हक्क आहेत, आपल्याला कर्तव्य आहे.
हा, मग आता काय करणार माहिती का?
ही सेवा अत्यंत माफक दरात असावी किंवा मोफत असावी हा हक्क आजपासून PMPML प्रशासनाच्या कृपेमुळे आपला हरवलेला आहे, हिरावलेला आहे.
सकाळ
आज PMPML प्रशासनाने अन्यायकारक आणि बेकायदेशीर जी भाडेवाढ केलेली आहे त्याचा प्रचंड त्रास हे तुम्हाला आणि मला होणार आहे.
लेकरांना आलतो मी
मी ज्या रेग्युलर प्रवासासाठी आता 15 रुपयात मोजायला हवे होते, त्यात मी येताना 30 रुपये मोजलेले आहेत.
यावं म्हटलं,
40 रुपयाचा पास 70 रुपये झालेला आहे, 900 रुपयाचा पास 1500 रुपये झालेला आहे. 80 किलोमीटरचा स्टेज तुम्हाला कुणी करायला सांगितले मला माहीत नाही, कोण तज्ज्ञ आहेत. शहराची ही धाव 50 किलोमीटरपेक्षा जास्त नसावी, कारण ही अर्बन सेवा आहे, नागरी सेवा आहे, शहरासाठी सीमित असली पाहिजे. पण कुणीतरी ती 80 किलोमीटर का केली हा एक मोठा तज्ज्ञ विषय आहे.
म्हटलं
दुर्दैवाने RTA म्हणजे जे कुणी जिल्हाधिकारी असतात, रिजनल ट्रान्सपोर्ट अथॉरिटीनी प्रवाशांच्या संस्थांशी बोलणी करून त्यांची बाजू ऐकून न घेता त्याला भाडेवाढ दिली, मान्यता दिलेली, हेही चुकीचं आहे.
इथे काय म्हटलं,
आज तुमची आणि माझी बाजू कुणी मांडताय का?
पुढं माग
आता तरी कुणी दिसत नाही. आम आदमी पक्षाने फक्त त्याचा निषेध केलेला आहे. आत्ता जाहीररित्या आमच्या समारंभामध्ये काही पक्षांनी निषेध केलेला आहे, ते उद्या तुम्हाला पेपरमध्ये समजेल.
गेले पोलीस गेले.
पण ही वैयक्तिक बाजू आपण मांडावी. PMP प्रवासी मंच म्हणून आम्ही ही बाजू मांडतोय.
नाही, जाऊ दे, काहीच नको घेऊ, नाही घेत.
PMP प्रवासी मंच म्हणून ही व्यवस्था भरवशाची असावी, सक्षम असावी, सुरक्षित असावी, स्वस्त, मोफत असावी, यासाठी आम्ही काम करतोय. आणि आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वजण आमच्यासाठी काम करा. आमच्यासाठी काम करताना तुम्हाला कुठली फी नाही, कुठलाही धोंडा देऊन खळगटा करायला सांगणार नाही, कुठलाही झेंडा घेऊन बोंबाबोंब करायला बोलवणार. तुम्हाला एकच सांगणार, तुम्ही तुमचे हक्क मागा आणि त्यासाठी आपल्या बसच्या तिकिटावर जे नंबर लिहिलेले आहेत त्याचा वापर करा. पहिला नंबर आहे शेवटची लाईन 9881 49 55 89, तिथं पण लिहिलेलं आहे बहुतेक.
complaints@pmpml.org तुम्ही ईमेल करू शकता. त्याशिवाय 020 24 54 54 54 हा जो नंबर आहे तो तुम्हाला सकाळी 6 ते रात्री 10 365 दिवस अवेलेबल आहे. आपल्या घामाच्या टॅक्सच्या पैशातून बऱ्याच सुविधा बघा. आता ही सुविधा पॅनिक बटन ही ऑक्टोबर 2019ला सुरू व्हायला पाहिजे, ती आजही चालू नाही आहे. कुणीच बोलत नाही आहे. केंद्र शासनाचा अध्यादेश आहे, 3 सिंहाची मोहर असलेला अध्यादेश. आणि यानंतर आपले बरेचसे मंत्री, संत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महिलांच्या सुरक्षेचा भाषणं देतात, त्यांच्याकडून सत्कार होतात. मी जर असं काही असतं तर मला लाज वाटली असती. 2019 पासून निर्भया प्रकरणानंतर हे सर्व भारतातल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चालू हवं, आजही चालू नाही, याची कुणालाही खंत नाही. आम्ही गेले 3-4 वर्ष या संदर्भात तुमच्या सुरक्षेसाठी इथं एक हॅमर असं चित्र आहे. हा काच कशी फोडायची मी, कारण आमचा एकही आमदार एकही खासदार बसमध्ये येत नाही, त्याला काय समजणार आमच्या व्यथा, त्याला काय जाणीव आहे? आमच्यावर प्रवास केला तर समजेल गर्दी काय असते. 100 कोटी रुपये खर्च केले, डिजिटल व्यवस्था बंदच आहे. 2.5-2.5 लाख रुपये एक्स्ट्रा टाकले, दरवाजे लावत नाहीत. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी बंद दरवाजे बसेस घ्याव्यात त्यासाठी काठाकूट केला. मग हे दरवाजेच का लागत नाही, का लावले जात नाही? काल बसमधून प्रवास करताना एका ड्रायव्हर म्हटलं माझ्या डोळ्यावर प्रकाश येतो, 8 पैकी 4 लॅम्प बंदच ठेवले. कायद्याप्रमाणे या बसमध्ये फायर एक्सटिंग्विशर असायला पाहिजे. आहे का साहेब? फायर एक्सटिंग्विशर आहे का? फर्स्ट एड बॉक्स असला पाहिजे. त्या फर्स्ट एड बॉक्समध्ये औषध आहेत काय बघूया आपण, चला. पण या औषधाचे पैसे मात्र
करा करा, व्हायरल करा.
काय हा करतो त्यासाठी ते ठेवलं, त्यासाठीच गेले.
किती काय हे, किती काय एवढं एवढं असतं काय बसला की नाही?
हे बघा, ही औषधं, ही औषधं आहेत बघा.
आंदोलन करा, आंदोलन करा,
पण या औषधाचे पैसे आणि यात औषधं आहेत अशी टीक सकाळी नक्की झाली असणार. या बऱ्याचशा बसचे
ठेवा तिकडं.
हा, आंदोलन करायचं.
व्यवस्था बंद असतात, स्पीडोमीटर बंद असतात. हे बघा पुढं तिथं कॅमेरा आहे, त्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही व्यवस्थित चढला उतरला नाही की हे बघण्याची व्यवस्था आहे. तिची काय व्यवस्था आहे बघा, ते बंद पडलंय. मग या सगळ्यासाठी आम्ही 800 कोटी रुपये हा लॉस म्हणून भरून देतोय. प्रवास करा किंवा नका, 800 कोटी रुपये तुमच्या खिशातून जात आहेत. 1500 कोटी रुपयाची व्यवस्था आहे, यांना कोणी विचारणार आहे की नाही? राजकीय व्यवस्थापन याचं बरेचदा शांत असते.
कारण या व्यवस्थेतल्या बऱ्याचशा बसेस कुणाच्या आहेत हे काय आपण सांगायला नको. आपले किती जण बस घेऊ शकता 2.25 कोटीची? माननीय गडकरींच्या कृपेमुळं फेमा 1 आणि फेमा 2च्या स्टँडच्या अंडर 55 लाख रुपये ते 60 लाख रुपये अनुदान दिलं गेलं, हरकत नाही. पण मग तेच जर 55 ते 60 लाख रुपये 500 बसचे आमच्या PMPला दिले असते गडकरी साहेबांनी, तर PMPला सक्षम झाली असती. कॉन्ट्रॅक्टरवर जो खर्च आहे तो कमी झाला असता आणि भाडेवाढीची गरज लागली असती. PMPLकडे असलेल्या बऱ्याचशा जागा फुटकळ किमतीने दिलेल्या आहेत, त्यातून रेव्हेन्यू होऊ शकतो. या PMPला ॲडव्हर्टाईजमधून रेव्हेन्यू होऊ शकतो. RN कुलकर्णीच होते ना का जोशी, जोशी होते त्यांचे संचालक अध्यक्ष, तेव्हा त्यांना म्हटलं की तुम्ही 10 बोर्ड लावा, 10,000 रुपये तुम्हाला पर बसमध्ये महिन्याला मिळतील, कंडक्टरचा निम्मा पगार निघून जाईल. अशा कुठल्याही व्यवस्था न करता फक्त प्रवाशांवर ही सगळे भाड्यावर लोटणं हे अत्यंत अन्यायकारक आहे. याचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे, करत राहणार. सर्व प्रवासी मित्रांना विनंती आहे, आपणही याचा निषेध करा. आता आपल्याकडे नगरसेवक येतील, त्यांना विचारा, त्याच्या पक्षाची भूमिका काय ते विचारा आणि हा आपला लढा आपल्या हक्कांसाठी चालू ठेवा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे ते ज्या महामानवाने सांगितलंय ते कुठल्या जाती धर्मासाठी नसून हे भारतीयांसाठी आहेत. आपल्याला आपले हक्क मिळवायचे असतील तर आपल्याला शिकावं लागेल, आपल्याला संघटित व्हावं लागेल, वेळप्रसंगी संघर्ष करावा लागेल. त्या भूमिकेतून हा संवाद आहे. त्याशिवाय आपण मालक असलो तरी आपलं कर्तव्य पण आहेत. कर्तव्य नंबर 1, आपलं बसचं तिकीट स्वतःहून काढून घ्या, विना तिकीट प्रवास करू नका, कारण तो लॉस परत आपलाच आहे. आपली बस तिकीट ठेवा, बसमध्ये थुंकू नका, कचरा टाकू नका, आपला जीव धोक्यात घालू नका, चढ उतार करताना मोबाईलचा वापर करू नका, चालत्या बसमध्ये चढून उतरू नका, उतरताना पुढच्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.